दोस्तों संग जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुप्पी आओ चलो सभी वाटर पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वॉटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल, डीजे रेन डांस एंड मोर। पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँ आज चो पत्र परिषद आयोजन कर या या पत्रकार परिषद मध्य जो अपना होम बोटिंग आणि दुसरी गोष्ट युवकांना मतदानासाठी प्रोत्साहन करण्यासाठी काही सामाजिक संस्थान यांनी जो आपल्याला याच्यामध्ये समर्थन केलेलं आहे त्यांनी काही अवॉर्ड्स वगैरे जाहीर केलेला आहे त्या अवॉर्ड्सची जाहिरात जाहिरात जाएर, देणं आणि ज्या ठिकाणी मतदारांची टक्केवारी कमी असतो त्या टक्केवारी वाढवण्यासाठी जे प्रयत्न करायचा त्याबद्दल आपल्याला करणं आप एक पत्रकार परिषद घेण्यात आली सध्या मागच्या इलेक्शनमध्ये सिक्स्टी पर्सेंट वोटिंग झालं होतं आणि सिक्स्टी पर्सेंट वोटिंगला आपण सुधार करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि माझी सगळे जळगावकरांचे दोनो लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये मतदान करायला पुढे या कार्यक्रम घेतलेला आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोगाची सूचना आहे या टक्केवारी वाढवताना आपल्याला फक्त मास वाढवण्याची अपेक्षा नाही आहे परंतु त्याच्यामध्ये आपल्याला याच्या पण वाढ करण्याची गरज आहे की आपल्याला हंड्रेड पर्सेंट मध्ये इन्क्लुसिव्ह वोटिंग करण्याची गरज आहे त्याच्यामध्ये महिला ज्येष्ठ नागरिक दिव्यांग बांधव जो आपले दुर्गम भागमध्ये राहणारे मतदार आहे आणि स्थलांतरित झालेले मतदार आहेत सर्वांनी येऊन मतदान करावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे शहरी भागमध्ये मतदारांची टक्केवारी वाढवावी याच्यासाठी आपण प्रयत्न करतो है। उत्कृष्ट जनजागृती करण्यासाठी एक बक्षीस असं ठेवण्यात आले की आपण जो क्रिएटिव्ह तयार केला या सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदान करणे मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे प्रयत्न करण्यासाठी आपण पुढे आले त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षासाठी आपण प्रसिद्धी करत नसेल आणि फक्त मतदान व्हावा याच्यासाठी करत असेल आणि आपण अप्लाय केला तो आपल्याला याच्यामध्ये बक्षीस देण्यात येणार हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल